बिमटे, निळी कबूतर, लायकी नसणारी लोक. मित्रांनो, आता वेळ आणून दाखवली आहे ती या हरामखोरांना दाखवायची की इकडच्या आंबेडकरवाद्यांची लायकी काय. आणि जी लोक म्हणतात आरक्षण बंद केलं पाहिजे, त्यांच्यासाठी मी नुसता माझा आजचाच दिवसाचा घटनाक्रम सांगतो. इथे यायच्या आधी मी कर्जत जामखेडमध्ये होतो. जामखेडमध्ये एक आदिवासी महिला होती जिची मयत झाली होती. तिकडच्या गावकऱ्यांनी, प्रास्थापित गावकऱ्यांनी त्यांच्या गावातल्या स्मशानीमध्ये त्या आदिवासी महिलेला चितासुद्धा देऊ दिली नाही. 2 ते 3 दिवस घेऊन त्या महिलेची बॉडी घेऊन वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत होते की आम्हाला या महिलेला.